सिंचन घोटाळ्याच्या आरोपांमुळे मी राजीनामा दिला होता. मुंडेंच्या राजीनाम्यावरील प्रश्नावर अजितदादांचं सूचक विधान. राजीनाम्याचा चेंडू धनंजय मुंडेंच्या कोर्टात, तर अजित पवार सेफ गेम खेळतायत, अंधारेंचा टोला. पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी घेतली अजित पवारांची भेट. जुन्नर बाजार समितीमधील भेटीची जोरदार राजकीय चर्चा. पंकजा मुंडेंना शह देण्यासाठीच धनंजय मुंडेंचा बचाव. भाजपकडून पडद्यामागून हालचाली, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. 2 तास ईडी सीबीआयच्या ताब्यात द्या, अमित शाह ही शिवसेनेमध्ये प्रवेश करतील, संजय राऊत यांचा भाजपवर हल्लाबोल. शिवसेनेनं क्षमतेप्रमाणे संधी दिली नाही असं म्हटलं नव्हतं, नाराजीच्या चर्चांवर भास्कर जाधवांचं स्पष्टीकरण. लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात हप्ता मिळणार. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या बहिणींना योजनेतून वगळणार. लाडकींचं इन्कम टॅक्स रेकॉर्ड्सही तपासण्यात येणार. सरपंच हत्येप्रकरणी कृष्णा आंधळेच्या विरोधात कारवाईचा फास आवळला. संपत्ती जप्त करण्याचे बीड कोर्टाचे आदेश. धस मुंडे भेट टीआरपीसाठी, काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचा हल्लाबोल. राष्ट्रवादीचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न असल्याचाही आरोप.